नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत surlichya vadya म्हणजेच khandvi. सुरळीच्या या वड्या बनवायला अतिशय सोप्या असतात. फक्त प्रमाण जर परफेक्ट असेल ना तर तुमच्या देखील वड्या अशा छान बनू शकतात. इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे, ते आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप दही घालून चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. आता इथे मी मीठ घालणार आहे आणि इथे आपल्याला एक कप पाणी लागणार आहे. थोडं थोडं करून आपल्याला हे पाणी मिक्स करत जायचं आहे. त्यामुळे काय होईल, बॅटर असं छान पातळ होईल. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालूनच हे आपल्याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हळद घातल्यामुळे खांडवीला छान असा कलर येतो. आता हे आपल्याला सगळं गाळून घ्यायचं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला हे एकसारखं असं हलवून घ्यायचं आहे. तर इथे बघा आता पाच मिनिटं झालेली आहेत. हे मिश्रण मी एकसारखं असंच ढवळून घेत आहे. आता बघा मिश्रण असं घट्ट व्हायला लागलेलं आहे. आता काय करायचं, एका प्लेटवरती थोडंसं मिश्रण घेऊन बघायचं आणि असं स्प्रेड करून बघायचं आणि आता याचा रोल होतोय की नाही बघायचं. रोल होत असेल तर तुमचं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आणि लगेचच हे मिश्रण आपल्याला प्लेटवरती काढून घ्यायचं आहे. प्लेटला अजिबात तेल वगैरे लावायचं नाही, नाहीतर हे स्प्रेड होणार नाही. आता हे मिश्रण असं गरम असतानाच आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. छान असं पातळ पसरवून घ्यायचं आहे. जेवढं पातळ तुम्हाला या उलटण्याने पसरवता येईल ना तेवढं पसरवून घ्यायचं आहे आणि अगदी गरम असतानाच हे पसरवून घ्यायचं आहे. एक दहा मिनिटं हे मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच कट करायला घ्यायचं आहे. या अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला एक फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी दोन चमचे तेल घालायचं आहे. मोहरी, हिंग, एक चमचा तीळ आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता बघा थंड झाल्यावरती छान असा रोल होतोय. या पद्धतीने khandvi आपल्याला रोल करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी सहज हा रोल झालेला आहे आणि khandvi दिसायलाही छान दिसते. ही जी फोडणी आहे ना ती वरनं अशी घालून घ्यायची.
थोडीशी कोथिंबीर घालायची, ओल्या खोबऱ्याचा किस घालायचा आहे आणि एक तळलेली मिरची देखील मी इथे ठेवत आहे. तर इथे बघा, अर्धा कप बेसन पिठामध्ये छान अशा सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. प्रमाण जर परफेक्ट असेल तर तुमच्या देखील या वड्या अगदी छान बनू शकतात. त्यामुळे ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील या सुरळीच्या वड्या एकदा नक्की ट्राय करून बघा.